कुठलीही विचारणा न करता डायरेक्टली सगळे कोण कळलं की तुमची तिकीट कापली गेलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ठाम निर्णय घेतला की आता पक्षात आम्हाला काम करायचं नाही आहे. आणि जेव्हा इंटरव्ह्यू होतात तेव्हा उमेदवारालाच स्पेशली बोलवलं गेलं पाहिजे ना. उमेदवार वेगळा असतो, त्याच्या मागे त्याची बायको असते, त्याच्या मागे त्याचा तिचा नवरा असतो, हे ह्या गोष्टीची गरज नाही आहे ना. जनतेला माहिती आहे ना. पण आज आमचा एवढा मोठा पक्षाने विश्वासघात केला, हे आज आम्हाला खूप त्रासदायक झालेला आहे. म्हणून मी आज शहराध्यक्षपदाचा राजीनामा आणि काँग्रेस पक्ष सोडलेला आहे. विचारणा कुठनं केल्या जाते? खासदार तुमचा, आमदार तुमचा, सगळ्या गोष्टी तुमच्या असल्यावर तुम्ही का विचारणा करता? काय राहुल गांधी समोर थोडी ना आम्ही जाणार आहे तुमच्यासमोर. जेव्हा खासदार जर आमचा आहे, पण खासदार जर आम्हाला बोलतात की नाही मला वरूनच विचारावं लागेल, असं जर होत असेल तर मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? वाट पाहून पाहून किती वेळ पाहायची? असंच नाही की दोन महिन्यात तीन महिन्यात तो जाईल किंवा जनतेसमोर उभा राहील आणि द्या मला वोटिंग. कारण जनतेला अपेक्षा असते ना. तुम्ही कुठे कुठे वारीला न्याल, अमक्या ठिकाणी न्याल, साड्या वाटाल, अमकं वाटाल, ढमकं वाटाल, हे वाटल्याने जनता काही तुमच्या विश्वासात येणारी नाही.
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीचे राजकीय वातावरण आता चांगलेच तापलेले आहे. आपण पाहत असाल की आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. अशामध्येच आपण जर पाहत असाल की या ठिकाणी यावर्षी राजकीय वातावरण चांगलेच या ठिकाणी बिघडल्याचे दिसून येत आहे. कारण की जे गेल्या पन्नास वर्षापासून काँग्रेसमध्ये कार्यकर्ते होते त्यांना उमेदवारी मिळाली नाही, तर दुसरीकडे आपण जर पाहत असाल की भाजप आणि शिवसेनेमध्ये सुद्धा जे कट्टर कार्यकर्ते म्हणतात त्यांना सुद्धा उमेदवारी मिळाली नाही. अशातच जर आपण पाहत असाल की दर्यापूर नगरपालिकेचे माजी बांधकाम सभापती आणि माजी नगराध्यक्ष या ठिकाणी शिवानंदजी चव्हाण त्यांना सुद्धा या ठिकाणी उमेदवारी यावेळेस काँग्रेसने दिली नाही. त्यामुळे त्यांच्या पत्नी ह्या सुद्धा काँग्रेसच्या शहराध्यक्ष पदावर कार्यरत आहेत, तरी मात्र काँग्रेसने त्यांना कुठेही उमेदवारी दिली नाही. त्यामुळे त्यांनी आज थेट राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आपल्यासोबत ताई आहेत, ते काय सांगाल, आज तुम्ही थेट राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय नेमकं कारण?
कारण हेच की कालपर्यंत पक्षाची वाट पाहिली, पक्षाने म्हटलं फॉर्म भरा, तर आम्ही फॉर्म भरला, ए बी फॉर्म येईल याचीसुद्धा वाट पाहिली, पण पक्षश्रेष्ठींनी कुठलीच विचारणा केलेली नाही किंवा कुठल्या विश्वासात घेतलेलं नाही आहे की काय करायचं आहे, कसा फॉर्म भरायचा आहे किंवा वार्डामध्ये कसं सिच्युएशन आहे किंवा कोणासोबत घेऊन बसायचं आहे. कुठलीही विचारणा न करता डायरेक्टली सगळे कोण कळलं की तुमची तिकीट कापली गेलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ठाम निर्णय घेतला की आता पक्षात आम्हाला काम करायचं नाही आहे. कारण एवढ्या वर्ष झाली मी शहराध्यक्ष असूनसुद्धा कुठल्याच विश्वासात कधी घेतलं गेलेलं नाही आहे. आणि शहराध्यक्ष म्हटल्यानंतर राजकारणातल्या बऱ्याच गोष्टी शहराध्यक्षाला माहिती असलेल्या पाहिजे किंवा विश्वासात घेतलं पाहिजे. तर जेव्हा इंटरव्ह्यू झाले तेव्हा यशोमतीताई, बबलूभाऊ देशमुख, सुधाकर भाऊ, बळवंत भाऊ सगळेच होते माझ्यासोबत, निरीक्षकसुद्धा. तर निरीक्षकसुद्धा मला बोलले की तुम्ही तर शहराध्यक्ष आहे, आणि बबलूभाऊ बोलले तुमचा तर काही विषयच नाही आहे. तेव्हा मला थोडं सांत्वन वाटलं की म्हटलं नाही चला बा, आज बबलूभाऊ जर असं म्हणतायत तर आपल्याला तिकीट हंड्रेड पर्सेंट मिळणारच. परंतु तिकीट मिळण्याची काही लक्षणं दिसलीच नाही. आणि जेव्हा इंटरव्ह्यू होतात तेव्हा उमेदवारालाच स्पेशली बोलवलं गेलं पाहिजे ना. उमेदवार वेगळा असतो, त्याच्या मागे त्याची बायको असते, त्याच्या मागे त्याचा तिचा नवरा असतो, हे ह्या गोष्टीची गरज नाही आहे ना.
कारण जेव्हा तुम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा असते तर पाठिंबा कशाला पाहिजे? तुम्हाला राजकारणात उतरायचं आहे ना, तर राजकारण स्वतः लढा ना, स्वतःच्या भरोश्यावर लढलं गेलं पाहिजे. तुम्हाला तुमच्याला विश्वास असला पाहिजे की माझ्या मागे दहा लेडीज कशा येतील, माझी कितपर्यंत आहे, कुठल्या राजकारणामध्ये काय बोलायला पाहिजे, कसं वाज गेल वागलं गेलं पाहिजे, महिला कशासोबत राहतील, किंवा नगर परिषद जेव्हा मिटिंग राहतील तेव्हा आपण कसं बोललं पाहिजे किंवा काय बोललं गेलं पाहिजे किंवा कामं कसे केलं गेलं पाहिजे. तर नुसतं साईन करेल, नवरा म्हणतो साईन कर, तर नाही होणार ना. जर आपल्याला काम करायचं आहे आणि स्वतः काहीतरी दाखवायचं आहे तर महिलांना आरक्षण पन्नास टक्के काय नवऱ्यांच्या मागे राहण्यासाठीच काय ते म्हणतील सहाय्य करा आणि सहाय्य करायच्या. आजपर्यंत मी जेवढं काही केलं आहे पण माझा नवरा माझ्यासोबत कधीच नाही आहे. फक्त हेच तू करत आहे ना, तू समोर जा. इवन फॉर्म भरण्यापासून तर आजपर्यंत त्यांनी मला हे नाही म्हटलं तुला काय आहे तर मला सांग, पण तुला जे करायचं आहे, तुला पुढे जायचं आहे तू कर. मी बाकी इतर म्हणजे न समोर माझ्या कधीच नाही. मला आज नगरपरिषदेमध्ये बरोबर जणांनी विचारणा केली, अरे भाऊनी आले सोबत, म्हटलं फॉर्म मला भरायचा आहे, नगरसेवक मला बनायचं आहे, जनतेचं जनतेला तोंड मला द्यायचं आहे. असे बरेच प्रश्न, असे बरेच मुद्दे आहे की पाच वर्षात होऊन गेलेल्या लोकांनी काय केलं आजपर्यंत? काहीच नाही केलं. स्वतःच्या बिल्डिंगा उभारलेल्या. आज आम्ही दोन हजार सहामध्ये माझे घरचे नगराध्यक्ष राहिले, बांधकाम सभापती राहिले, पण आजपर्यंत त्यांनी माजी नगराध्यक्ष किंवा बांधकाम सभापती हा विषय कधीही लावलेला नाही जनतेसाठी. ते म्हणजे जनतेला माहीत आहे, नुसतं सांगितल्याने थोडी ना काही होणार आहे की मी नगराध्यक्ष आहे, जनतेला माहीत आहे ना. पण आज आमचा एवढा मोठा पक्षाने विश्वासघात केला, हे आज आम्हाला खूप त्रासदायक झालेलं आहे. म्हणून मी आज शहराध्यक्षपदाचा राजीनामा आणि काँग्रेस पक्ष सोडलेला आहे आणि शरदचंद्रजी पवार यांच्या गटाला मी गेलेली आहे आणि तिथूनच मी आज माझी निवडणूक फॉर्म भरलेला आहे.
अ, तुम्हाला एबी फॉर्म संदर्भात पक्षानं म्हटलं होतं की बा आम्ही एबी फॉर्म देऊ आणि आज शेवटचा दिवस होता तरी मात्र एबी फॉर्म दिला नाही.
नाही, कुठलीच विचारणाच केली गेली नाही. आम्ही स्वतःहून सगळ्यांना कॉल केले, कोणाचे मोबाईल स्विच ऑफ येत होते, कोणी म्हणे वरून येते, विचारणा केल्या जाते. विचारणा कुठनं केल्या जाते? खासदार तुमचा, आमदार तुमचा, सगळ्या गोष्टी तुमच्या असल्यावर तुम्ही का विचारणा करता? काय राहुल गांधी समोर थोडी ना आम्ही जाणार आहे तुमच्यासमोर. जेव्हा खासदार जर आमचा आहे, पण खासदार जर आम्हाला बोलतात की नाही मला वरूनच विचारावं लागेल, असं जर होत असेल तर मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? वाट पाहून पाहून किती वेळ पाहायची? जेव्हा आम्हाला चार महिन्यापासून सहा महिन्यापासून कळते की तिकीट फिक्स आहे, तुमची कटली आहे, तुमची कटली आहे, पण आम्ही विश्वासावर गेलो ना की पक्षाच्या विश्वासावर की नाही पक्ष म्हणते ना तुमचं काम होईल तर होईल. अरे पण जेव्हा पक्ष विश्वासातच घेत नाही आहे आणि टिकले तिकीटं डिक्लेअर करत आहे, उमेदवाराला तयारी करावं लागते ना. असंच नाही की दोन महिन्यात तीन महिन्यात तो जाईल किंवा जनतेसमोर उभा राहील आणि द्या मला वोटिंग, कारण जनतेला ही अपेक्षा असते ना. तुम्ही कुठं कुठं वारीला न्याल, अमक्या ठिकाणी न्याल, साड्या वाटाल, अमकं वाटाल, ढमकं वाटाल, हे वाटल्याने जनता काही तुमच्या विश्वासात येणारी नाही आहे. तुम्ही कार्य काय करता आणि लोकांसाठी काय करता, वृद्धांसाठी काय करता, कोणाचे कामं किती करता, हे जनता बघणार आहे.
कोणता अजेंडा घेऊन तुम्ही आता या निवडणुकीत आता उतरला आहे?
याच्यासाठी मला हेच की माझ्या भागा विभागाचंच काम करायचंच आहे, प्रश्नच नाही, पण दर्यापूर तालुक्यामधील कुठलीही समस्या असेल, वृद्धाची असेल, रोजगाराची असेल, कुठलाही असेल तर त्याला मी समोर जाणार आहे. कारण आजपर्यंतही मी तहसीलला जरी एखादा कॉल जरी केला, कुठलं श्रावणबाळाची योजना असेल किंवा काही जरी असेल तर माझं काम झालेलं आहे आणि मला हेच करायचं आहे. राजकारण हा एक आपल्याला एक दिशा आहे, परंतु लोकांचे काम करणं महत्त्वाचं आहे. आपल्या इथे बरेचसे गार्डन तयार आहेत, पण घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, कुठलंच काही विषय झालेले नाही आहे. आणि नाना नानी पार्क महत्त्वाचा आहे की चला एक विरंगुळा म्हाताऱ्या लोकांना काहीतरी तिथे एक संवाद झाला पाहिजे, काहीतरी तिथे बोलले गेलं पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जिथे मंदिर आहे तिथे स्वतःच्या याच्यातून लोक वर्गण्या करून त्या मंदिराचं काम करतायत. भरपूर विकास आहेत असे की नाले आज किती वर्षापासून बांधलेले आहे. आज जेव्हा हे नगराध्यक्ष होते त्याच्या आधीपासून नाल्यांचे कामं अजूनपर्यंत झालेले नाही आहे, स्वच्छता नाही आहे, असे भरपूर महिलांना रोजगार नाही आहे. विशेष म्हणजे कसं की छोट्या छोट्या गावामध्ये एम I D C आहेत, मग दर्यापूरमध्ये महिलांना रोजगार आहे का? पंधराशे रुपयेची लालूच दाखवून तुम्ही वोटिंग तर घेतलं, पण पंधराशे रुपये मिळतात का? आज किती महिला त्याचे लालूच दाखवून बसलेल्या घरी आहेत, पण रोजगार द्या ना महिलांच्या हाताला. रोजगार जर दिला तर ती महिला कशाला त्या पंधराशेची अपेक्षा करेल? म्हणून जास्तीत जास्त महिलांना रोजगार कसा येईल, बचत गटाच्या महिलांना रोजगार कसा मिळेल, हे माझे कामं राहतील. विकास कामावर सगळ्यात जास्त माझा भर राहील.
आप तुमच्यासह आणखी सुद्धा काँग्रेसचे जे नाराज आहेत त्यांनी सुद्धा आता पक्ष सोडलेला आहे. अ, त्यांनी सुद्धा दुसऱ्या पक्षातून उमेदवारी दावेदारी केली. ते सुद्धा कर असेच तुमच्यासारखे एकनिष्ठ पक्षामध्ये कार्य करत होते.
हो ना, प्रश्नच नाही. सगळेजण नाराज याच्यासाठी आहे की वेळेपर्यंत त्यांनी हो हो केलं ना की फॉर्म भरून घ्या तुम्ही, होऊन जाईल, ए बी फॉर्म येतील, असं होईल तसं, सगळ्या गोष्टी त्यांनी बोलले. पण त्याच्यानंतर मग अंधारातच ठेवलं ना शेवटी, जे करायचं तेच केलं ना त्यांनी. आम्हाला कुठे विश्वासात घेतलं नाही किंवा कधी असं म्हटलं नाही. अरे तयारी करायची होती तर आम्हालाही वेळ पाहिजे ना, की नुसतंच जनतेसमोर गेलं निवडून आलं असं नाही होणार ना.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जर असल्या तर याचा अ, तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष यांनाच कोणाला उमेदवारी द्यायची की नाही द्यायची ते ठरवू शकतात. पण असं काही तुम्हाला अ, स्थानिक या शहराध्यक्ष तालुका अध्यक्षाचा काही निरोप वगैरे आला नाही?
कुठलाच काही मला मेसेज आलेला नाही. मला फक्त इंटरव्ह्यू होते त्या दिवशी मेसेज आला की आज इंटरव्ह्यू आहे, तुम्ही अमरावतीला काँग्रेस भवनला पोहोचा. त्या दिवशी मी काँग्रेस भवनला पोहोचली. अन्यथा मला कुठलंही विश्वासात घेतलं गेलं नाही. अदर पक्ष जर बघितलं तर शहर अध्यक्षाला किती महत्त्व दिले जाते किंवा त्याचा काय रिप्लाय घेतला जातो, पण काँग्रेस पक्षात आजपर्यंत शहर अध्यक्षाला कुठलंच नाही. वारंवार प्रत्येक मिटिंगमध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये मला माझ्या तोंडाने माझ्या नवऱ्याचं नाव घ्यावं लागलं. माजी नगराध्यक्ष का ते एकटेच आहेत, अदर माजी नगराध्यक्ष असतात त्यांना कसं तुम्ही स्टेजवर बोलवता? मग ही व्यक्ती समोर बसलेली असताना का डावललं गेलं? हे मी बबलू भाऊंशी सुद्धा क्लिअर केलं होतं. बबलू भाऊंनी दिलगिरी व्यक्त केली होती की खरंच ही खूप चुकीची बाब झालेली आहे म्हणे, असं व्हायला नको. पण दर्यापूरच्या लेवलवर हे काम होत गेलं आणि पुढेही मला असं वाटत नाही की अजूनही काहीतरी पक्ष सुधरेल की अरे जर माजी नगराध्यक्षाला महत्त्व दिलं जात नाही तर त्याच्यासोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांना काय महत्त्व देणार? आम्ही तर म्हणतो ना की आम्ही पदाधिकारी, आम्हाला तर महत्त्व तुम्ही कुठं ना कुठं मिळेलच, स्टेज मिळेल. परंतु एक सर्वसाधारण कार्यकर्ता सतरंजीवर बसला आहे, कधी त्याला स्टेजवर बोलवा, कधीतरी त्याचा इंटरव्ह्यू घ्या किंवा त्याला विचारा ना की प्रभागातले सिच्युएशन काय आहे, ही व्यक्ती येऊ शकते का, ही व्यक्तीचं कसं आहे, काय कामं केलेले आहे, कोणासाठी किती धावत आहे, काय करत आहे.
हे कधी विचारणा करतच नाहीत ना. कारण नाही मी डावललं डावललं डावललं, यांना काय प्रॉब्लेम होता मला समजलंच नाही आजपर्यंत. शेवटी त्यांनी जे करायचं तेच केलेलं आहे.
आता तुम्ही अ, राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये अ, उमेदवारीचा दावेदार ही केलीच आहे, भरली आहे, पण आता तुम्ही पक्षामध्ये सुद्धा प्रवेश करणार?
हो, दावेदारी जर आता मी प राष्ट्रवादी करून जर फॉर्म भरला आहे तर मला तर पक्षामध्ये प्रवेश घ्यावाच लागेल ना. कारण असं तर नाही होणार ना की मी फॉर्म भरेल आणि नंतर काही करणार नाही, असं तर नाही होणार ना. कारण एक एजेड व्यक्ती आहे. आता राजकारण आहे, शेवटी काय केलं काय नाही केलं हे सगळ्या जनतेला दिसूनच राहिलेलं आहे. प्रत्येकाचा एक वेळ असतो, ती पाच वर्षे ते आश्वासनं देत जातात, पण नंतर काही त्याची प्रक्रिया होत नाही. त्याच्यामुळे सर्व हा जनरल विषय आहे, त्याच्यासाठी तर काही विषय नाही आहे. पण आज मी जर राष्ट्रवादीचा तर्फे फॉर्म भरलेला आहे तर मी राष्ट्रवादीत केलेलीच आहे, विषयच नाही काही.
मतदारांना तुम्ही आता काय आवाहन करणार?
मतदारांना तर हेच ना की जनता मला जनतेला माहिती आहे की माझं कार्य काय आहे. मी राजकारण जर माझा विषय असेल तर मी त्या वेळेपुरता मर्यादित ठेवते, पण जनतेशी जर तुम्हाला संबंधित राहायचं असेल तर सगळ्यांना घेऊन जर चालायचं असेल तर सगळ्यांचेच कामं करावं लागतात. आज मी जिजाऊ ब्रिगेडमध्ये सुद्धा आहे, महिला बचत गट ग्रामीणमध्ये सुद्धा आहे, महाभीमच्या याच्या ऑफिसला सुद्धा जुळलेली आहे. त्यातलं संचालन अशा बऱ्याच गोष्टी माझ्याकडे का बरं येतात, त्यांना माहिती आहे की ही व्यक्ती एका रस्त्याने नाही चालणार, ही सगळ्या जनतेला घेऊन चालते, सगळ्या महिलांना घेऊन चालते. त्याच्यामुळे जनतेला माहिती आहे ना की ही व्यक्ती येणारी आहे. आज मला डावललं तर जनतेला सगळं दिसून राहिलं नाही. अरे आज मी फॉर्म भरून येताना मला कितीतरी जणांनी म्हटलं की का बरं तुम्हाला तिकीट नाही भेटली, तुमची तिकीट कापली, तुमची तिकीट कापली. हे खंताची गोष्ट आहे ना. मग आता जनतेला जर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आहे तर मला तर साहजिक येणारच ना.
नक्कीच. तर आपण पाहत असाल की काँग्रेसच्या अ, शहर अध्यक्ष आहेत, त्यांना पक्षाने अ, या ठिकाणी डावलण्यात आलेले होते. प्रत्येक कार्यक्रमामध्ये अ, पक्षाने डावललं आहे असा त्यांनी आरोप केलेला आहे आणि यानंतर आता त्या थेट शरद पवार अजित यांच्या राष्ट्रवादी पक्षासोबत आता एकनिष्ठ समोर अ, कार्य करणार आहेत. त्यामुळे होणारी जी नगरपालिकेची निवडणूक आहे हे अतिशय चुरशीची होणार हे मात्र अ, नक्की. मी किरण होले, Janvikas news, Daryapur.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.